नमस्कार मित्रांनो, कला विश्वात सध्या लगनगाई पाहायला मिळत आहे. एकामागून एक अभिनेत्री लग्नबंधनात अडकताना दिसत आहेत. तर अशातच बिग बॉस फेम अभिनेत्री आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. बिग बॉस मराठी फेम अभिनेत्रीचे हळदीचे समारंभाचे फोटो व्हायरल झाले आहेत. अभिनेत्रीने स्वतः फोटो शेअर करत चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. अभिनेत्रीच्या हळदीचे फोटो पाहून चाहते आश्चर्यचकित झाले आहेत. ती अभिनेत्री म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून बिग बॉस फेम रुचिरा आहे. रुचिराने हळदीचे फोटोमध्ये पिवळ्या रंगाचा लेहंगा परिधान केलेला दिसत आहे. "मैं कैद तू तेरे भी प्यार में बसते" असा कॅप्शन तिने या फोटोला दिलं आहे. रुचिरा या फोटोवर चाहत्यांनी कमेंटचा वर्षाव केला आहे. अभिनंदन रुचिरा, तर काही जण म्हणतात खूप खूप शुभेच्छा तुला पुढील वाटचालीसाठी, नवीन आयुष्य तुला सुखाचं समृद्धीचं जावो अशा कमेंट्स करत आहेत. पण रुचिरा खऱ्या आयुष्यात लग्न करत नाहीये, तर ती मालिकेत तिचं लग्न होत आहे. तर मित्रांनो, रुचिरा म्हणजेच तू ही रे माझा मितवा या मालिकेतील लावण्या ही भूमिका साकारत आहे. लावण्या आणि अर्णवची या मालिकेत लगनगाई होताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा ही मालिका पाहताय का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.